नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सारंग हा मेल्याचे नाटक करत असतो आणि त्याला जानकी व ऋषिकेशची देखील साथ असते. तेव्हा त्या ठिकाणी ऐश्वर्या येते आणि खूपच मोठमोठ्याने रडायला लागते आणि ती म्हणत असते की मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही सारंग, असं तसं बोलत असते आणि रडत असते. तेव्हा रडत रडतच ती बाहेर येते आणि खूप आनंदी होते, आनंदाने नाचू देखील लागते आणि त्या आनंदाच्या भरातच ती सारंगचा तर रंगच उडाला, आता रणदिवेची सगळी प्रॉपर्टी माझी असं म्हणत असते. आणि त्या ठिकाणी नेमका ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश तिला म्हणतो की मला सारंगने सांगितलं आहे की तू सगळी प्रॉपर्टी तुझ्या एकटीच्या नावे केली आहेस. तेव्हा ऐश्वर्या घाबरते आणि ऋषिकेश म्हणतो की आमच्या रणदिवेच्या प्रॉपर्टीमधला तुला एक रुपया देखील मी मिळू देणार नाही. तर इकडे आपण पाहतो जानकी बोलत असते, आता ऐश्वर्याच्या पापाचा घडा भरला आहे. तेव्हा सारंग म्हणतो घ्या वेळी सारंग उठतो आणि तिघेही खूपच आनंदाने हसू लागतात. आणि त्याच वेळी ऐश्वर्या तिथे येते आणि पुन्हा सारंग हा पुन्हा मेल्याचे नाटक करतो. आता ऐश्वर्या ही सारंग, ऋषिकेश आणि जानकी यांच्या जाळ्यात अडकणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.